DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री शेखर पाटील भैया साहेब, संस्थापक अध्यक्ष, स्वराज्य ग्रुप, Maharashtra राज्य. खासदार धनंजय महाडिक, युवा शक्ती, राधानगरी तालुका प- अध्यक्ष. Proprietor Balaji builders and developers, Kolhapur. Chairman खासदार धनंजय महाडिक दूध संस्था, संस्थापक शेखर पाटील फाउंडेशन, संचालक राजश्री वृद्धाश्रम, प्रोप्रायटर हॉटेल बावर्ची, कोल्हापूर. करायला अट्टल गुन्हेगारांची खातीर घेऊन आलो आहोत जबरदस्त शातीर, अशा हटके टॅगलाईनमुळे सर्वांचं लक्ष वेधून घेणाऱ्या शांतीर या मराठी चित्रपटाचा टीजर नुकताच सोशल मीडियावरती प्रदर्शित करण्यात आला. संवेदनशील विषयावर बेतलेला सस्पेन्स थ्रिलर शांतीर आजच्या तरुणाईची कथा सांगणारा असल्याचं टीजरमधून दिसतंय. हा चित्रपट येत्या तेवीस मे रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, अशी माहिती दिग्दर्शक सुनील वायकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. शातीर या चित्रपटाची निर्मिती Shriyansh arts and motion pictures या बॅनरखाली रेश्मा वायकर यांनी केली आहे. या चित्रपटाद्वारे सुनील सुशीला दशरथ वायकर यांनी दिग्दर्शन क्षेत्रात पदार्पण केलंय. शातीरच्या टीजरवरून दिसतंय की हा आजच्या तरुणाईची कथा सांगणारा चित्रपट असून कॉलेज तरुणाईमध्ये वाढत असलेल्या अंमली पदार्थांच्या व्यसनांवर भाष्य करणारा असल्याचं दिसतोय. पोलिसांवर हल्ला करून पसार झालेला ड्रग्ज माफिया कोण, पोलीस या ड्रग्ज माफियाचा शोध घेण्यात यशस्वी ठरणार का आणि नायिकेची या सर्व प्रकरणात भूमिका नेमकी काय, हे जाणून घेण्याची उत्कंठा शातीरचा टीजर वाढवतोय. चित्रपटाबद्दल बोलताना दिग्दर्शक सुनील वायकर म्हणाले की शातीर माझा दिग्दर्शक म्हणून पहिलाच प्रयत्न आहे. समाजातील अंमली पदार्थांच्या सेवनामुळे होणारी व्यसनाधीनता आणि त्यामुळे वाढणारी गुन्हेगारी या विरुद्धचा कॉलेजमधील विद्यार्थ्यांचा लढा या चित्रपटातून दाखवून एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या चित्रपटात रेश्मा वायकर या प्रमुख भूमिकेत असून त्यांच्यासह योगेश सोमन, रमेश परदेशी, मीर सरवर, अनिल नगरकर, अभिमन्यू वायकर, वेद भालशंकर, ॲडव्होकेट रामेश्वर गीते, गौरव रोकडे, निशांत सिंग, मनोज चौधरी यांच्या महत्त्वपूर्ण भूमिका शातीरमध्ये आहेत. येत्या तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी शातीर हा चित्रपट संपूर्ण Maharashtra त प्रदर्शित होणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.